आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थितीचा आपण रोज आढावा घेत आहे. आज आपल्याला काही प्रमाणात दिलासा आहे, काही प्रमाणात धोकाही आहे. कारण पंचगंगा नदीची जी काय पाणी पातळी आहे ती आता धोका पातळीवरून आता कमी झालेली आहे आणि ती इशारा पातळीच्या वर आहे. जे काल 42.5 अशी पंचगंगा नदीची पाणी पातळी होती ती आज 42.3 पर्यंत आलेली आहे. म्हणजे धोका थोडासा कमी झालेला आहे. जिल्ह्यातल्या धरणातून अजूनही विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. राधानगरीतून 6,000 तर काळम्मावाडीतून 11,000 क्युसेक पाण्याचा अजूनही विसर्ग सुरू आहे. अजूनही जिल्ह्यातील बरेच रस्ते बंद आहेत. त्यामुळे कोल्हापूर रत्नागिरी असू दे, कसबा बावडा ते शिये असू दे, कोल्हापूर ते अनुस्कुरा असू दे, असे अनेक रस्ते आजही बंद आहेत. जवळजवळ 73 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. इचलकरंजीला अजून पुराचा धोका कायम आहे, कारण तेथील पंचगंगा नदीचं पाणी अजूनही इशारा पातळीवरून वाहत आहे. शिरोळ तालुक्यातला जो काय पुराचा जो काय फाटा आहे तो अजूनही कमी झालेला नाही, कारण अजूनही शिरोळ तालुक्यात कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होताना दिसत आहे. काल दिवसभरात 3 फूट पाण्याची वाढ झाली. त्यामुळे राजापूर, तेरवाड, शिरोळ, कुरुंदवाड, कोथळी असे अनेक बंधारे पाण्याखाली आहेत. हे पाणी वाढलं तर आणखी काही गावं सुद्धा पाण्याखाली येऊ शकतात, कारण अजूनही धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. दुसरीकडे आलमट्टी धरणातून 3.5 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे, पण एकूण पाण्याचा पावसाचा जे काय प्रमाण आहे ते वाढलेलं आहे आणि धरणातून कोल्हापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यातल्या धरणातून जे काय पाण्याचा विसर्ग सुरू आहे तोही अधिक प्रमाणात आहे. त्यामुळं पुराचा धोका थोडा अजूनही कायम आहे. आज जरी ऑरेंज अलर्ट असला तरी उद्या आणि परवा आपल्या भागात रेड अलर्ट आहे. त्यामुळं पाऊस मोठ्या प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. तसा पाऊस पडला तर आणखी विसर्ग धरणातून पाण्याचा वाढणार आहे. त्यामुळे पुढचे 3 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. सध्या कोयना धरणातून 42,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
कमी काळात अधिक पाऊस सुरू असल्यामुळे सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. पंचगंगा नदीने गेल्या 20 वर्षात तब्बल 10 वेळा धोका पातळी ओलांडलेली आहे. यामुळं येत्या 2 दिवसात पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्याला आणखी काळजी घेण्याची गरज आहे. काल नरसिंहवाडीत अंकुश संघटनेनं आंदोलन केलं, त्यांनी या महापुराला प्रशासनाला जबाबदार धरलेला आहे. प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे, निष्काळजीपणामुळेच हा कोल्हापूर आणि सांगलीत महापूर आल्याचा आरोप त्यांनी केला आणि जवळजवळ 3 तास पाण्यात बसून त्यांनी आंदोलन केलं. एकीकडे हे आंदोलन सुरू असलं तरी प्रशासन मात्र दुसरीकडे महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसू नये यासाठी प्रयत्न करत आहे. ज्या भागात पाणी शिरलेलं आहे त्या लोकांची काळजी घेण्याचं काम ही प्रशासनामार्फत मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीत पुढचे 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. सध्या तरी आपल्याला दिलासा मिळालेला आहे, पण पुढील 2 दिवसात पावसाचा मारा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे विसर्ग वाढेल, त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीतही वाढ होण्याची चिन्हे आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे. अधिक काही आकडेवारी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद. राधानगरी धरणाचे अजूनही 3 दरवाजे उघडे आहेत. 5, 6 आणि 7 या 3 क्रमांकांचे दरवाजे आजही उघडे आहेत. पंचगंगा नदीची पाणी पातळी आज कमी झालेली आहे कालच्यापेक्षा, कारण अजूनही राधानगरी धरणातून 6000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. म्हणजे जिल्ह्यातील सर्वच धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काल दिवसभर सर्वच धरणाच्या परिसरात मोठा पाऊस पडला. आणखी 3 दिवस याच प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं एकूण नद्यांच्या पाणी पातळीत काही प्रमाणात वाढ होण्याची चिन्हे आहेत. इचलकरंजी अजूनही इशारा पातळी, इचलकरंजीतील पंचगंगा नदी अजूनही इशारा पातळीवरूनच वाहत आहे. शिरोळ तालुक्यात कृष्णा नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत असल्यामुळे त्या भागातील भीती कायम आहे. कारण काल दिवसभर कृष्णा नदीच्या पाणी पातळीत 3 फुटाने वाढ झालेली आहे. ही वाढ आणखी झाल्यास इतर काही गावांना पाण्याचा वेढा पडू शकतो. सध्या अनेक गावे अजूनही पाण्यात आहेत. धरण क्षेत्रात अजून पाऊस सुरू असल्यामुळे पिकांनाही मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यात एकूणच पुराचा मोठा दणका बसलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र किंवा आपल्या विदर्भ या भागात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळजवळ 1.25 कोटी हेक्टर पिकांचं नुकसान या मोठ्या पावसामुळं झालेलं आहे.
कोयना वारणा या धरणातून जो काही विसर्ग सुरू आहे तो अजूनही कायम आहे आणि आज तो वाढवण्यात येणार आहे. यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सांगलीला थोडासा पुराचा धोका जाणवतो. पण काल कृष्णा नदीची जी काय पातळी होती सांगलीत ती 40.3 इंच एवढी होती, ती आज सकाळी 40 फुटावर आलेली आहे. म्हणजे 3 इंचानं पाणी कमी झालेलं आहे. आज ऑरेंज अलर्ट असला तरी पुढील 2 दिवसात मात्र रेड अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर विसर्गही वाढवलेला आहे पाण्याचा, त्यामुळं नदीतील पाणी पातळीत वाढ होण्याची चिन्हे आहेत. सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागातही पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असल्यामुळे तेथेही महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. विशेष म्हणजे राजाराम बंधारा काल पूर्णपणे भरलेला आहे. कोयना धरणातून 42,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता पुढील 3 दिवस काळजी घेण्याची नितांत गरज आहे. त्यामुळं या भागातील लोकांनी सतर्क राहावं.